आज आपल्याला खव्याचे गुलाबजाम करायचे आहेत. तर इथे पाहू शकता ताजा ताजा खवा डेअरीमधून आणलेला आहे आणि अर्धा किलो खवा आहे. तर ताज्या खव्याचे गुलाबजाम खूप छान होतात आणि घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीमध्ये गुलाबजाम अगदी मऊसूद असे होतात. तर इथे परातीमध्ये मैदा घेतलेला आहे आणि अर्धा किलो आपण जो खवा घेतलेला आहे तो अगदी साधा खवा आहे, गोडीचा नाही आहे. आणि जेवढा खव्यामध्ये मैदा बसेल आपण तेवढा आपण यामध्ये टाकणार आहोत. तर मैदा हा पिठाच्या चाळणीने चाळून घेतलेला आहे. आता मैदा हा आपल्याला चांगला मळून मळून घ्यायचा आहे, म्हणजे गुलाबजाम अगदी मऊसूद होतात, गुलाबजामला असे क्रॅक पडत नाहीत. तर पाहू शकता असं हातावरती थोडा थोडा मैदा आणि खवा घ्यायचा आणि चांगला असा घुसळून घ्यायचा, घसरून घ्यायचा. त्याच्यामुळे पीठ हे एकजीव होतं आणि त्यामुळे आपले गुलाबजाम खूप छान होतात. तर अगदी साध्या पद्धतीमध्ये अशा प्रकारे गुलाबजाम आपल्याला घरच्या घरी तयार करता येतात. पाहू शकता असं थोडं थोडं पीठ हातावरती घ्यायचं आणि घसरून घ्यायचं. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि व्हिडिओला हाईप देखील करा. तर पाहू शकता आता इथे आपण मैदा आणि खवा जो घेतलेला आहे तो आता अशा पद्धतीमध्ये छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. म्हणजे एकजीव चांगला झाला पाहिजे तरच आपले गुलाबजाम चांगले होतात. आता इथे आपल्याला थोडासा मैदा कमी पडलेला आहे असं वाटत आहे, त्याच्यामुळे थोडासा मैदा इथे वापरलेला आहे. आता तो देखील आपण चाळून घेऊया. म्हणजे जास्त जर सैलसर असं पीठ वाटत असेल तर मग थोडासा मैदा वापरायचा. तर जेवढा मैदा बसेल आपल्याला अंदाज येतो मळता मळता, तेवढ्या पद्धतीमध्ये मैदा घेऊन छानपैकी आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर हातावरतीच असं चांगलं मिक्स करून घ्यायचं घसरून घसरून, म्हणजे गुठळी देखील होत नाही आणि छानपैकी असा गोळा तयार होतो. त्यामुळे आपले गुलाबजाम चांगले होण्यास मदत होते आणि क्रॅक देखील अजिबात जात नाही. पाहू शकता छानपैकी आपलं पीठ येथे तयार झालेलं आहे. आता थोडं थोडं दूध घेऊन आपण येथे पीठ मळून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही थोडंसं पाण्याचा हात लावून देखील मळलं तरी चालू शकतं पीठ, पण येथे मी थोडं दुधाचा वापर केलेला आहे, कारण काय दुधामुळे छानपैकी असे मऊसूद गुलाबजाम तयार होतात. आणि जास्त पण दुधाचा वापर इथे करायचा नाही, अगदी थोडा म्हणजे एक 3-4 चमचे इथे दूध वापरलेलं आहे. त्याच दुधामध्ये आपण हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे मैदा जो घातलेला आहे तो देखील फुलण्यास मदत होते. तर गुलाबजाम चांगले होण्यासाठी पीठच हे खरोखर चांगलं मळलं गेलं पाहिजे आणि त्यामुळेच मग गुलाबजाम हे चांगले होतात. तर पाहू शकता इथे चांगला हा पिठाचा गोळा आपण इथे तयार करून घेतलेला आहे. आणि आता एका प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये आपण हा गोळा आहे तो अर्धा तास अर्धा भिजत ठेवूया आणि त्यामुळे मग चांगला मैदा हा मुरला जाईल, म्हणजे भिजला जाईल आणि त्याच्यामुळे आपले गुलाबजाम खूप छान होतील. तर अर्धा तासानंतर आता पाहूया आपण.
तर परातीमध्ये असंच आपण ठेवूया बॅग, म्हणजे हवा देखील लागणार नाही, म्हणजे पीठ देखील कडक होणार नाही. तर तोपर्यंत का आपण येथे कढईमध्ये पाक करायला घेऊया. तर एका कढईमध्ये आपण इथे साखर घेतलेली आहे. तर ही अर्धा ते पाऊण किलोच्या आसपास साखर आहे, ती तुमच्या गोडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आणि साखर बुडेल इतपतच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई आता गॅस चालू करूया आपण. आणि साखर ही आपल्याला विरघळून घ्यायची आहे, म्हणजे खाली लागता कामा नये, त्यामुळे चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे. आणि आपल्याला हा पाक आपल्याला गोळी पाक वगैरे करायचा नाहीये, फक्त थोडासा एक जाडसरपणा यायला लागला इतपतच आपल्याला पाक करायचा आहे. तर पाहू शकता इथे थोड्या वेळामध्येच छानपैकी अशी उकळी यायला लागते. आणि पाक हा नेहमी मोठ्या आचेवरती उकळेपर्यंत करायचा आणि नंतर मंद आचेवरती केला तरी चालू शकतो. आणि इथे आपल्याला एक तारी पाक करायचा आहे, म्हणजे एक तारीला कमी जरी पाक असला थोडं तरी चालू शकतो, पण जास्त होता कामा नये, कारण काही गुलाबजामला एक तारी पाक असला तरी चालू शकतो. तर पाहू शकता इथे आपला पाक इथे तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण वेलची पूड घालूया. तर अशाच पद्धतीमध्ये आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर विलायची पूड टाकल्यामुळे छानपैकी गुलाबजामला एक स्वाद देखील येतो. आता थोडंसं आपण ढवळून घेऊया आणि गॅस बंद करून टाकूया. आता यामध्ये तुम्ही फूड कलर वापरायचा असला तर वापरू शकता. येथे मी थोडासा रेड कलरचा कलर घेतलेला आहे, रेड कलर, आणि तो थोडासाच टाकूया, अगदी चिमूटभर टाकला तरी चालू शकतो. आणि 2-3 एक चमचा आपण येथे पाण्याचा वापर करणार आहोत, जेणेकरून रंग हा छानपैकी मिक्स होईल. आता हा आपण जो पाक केलेला आहे त्यामध्ये टाकून घेऊया आणि थोडंसं ढवळून घेऊया, जेणेकरून गुलाबजाम दिसायला छान दिसतात आणि पाक असा पांढरसर दिसत नाही आणि छान कलर येतो पाकाला. तर दुसरीकडे आता आपलं पीठ देखील चांगलं मुरलं गेलं असेल तर हा पाक आपण साईडला ठेवूया आणि आता गुलाबजामची तयारी करायला घेऊया. तर इथे पाहू शकता आता पीठ देखील आपलं चांगलं भिजलं आहे. अर्धा तास आपण भिजत ठेवलं होतं. आता पाहू शकता इथे, आणि आपण प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे छानपैकी हे पीठ मऊसूत होतं आणि अजिबात त्याला हवा न लागल्यामुळे कडकपणा येत नाही.
पाहू शकता अगदी सॉफ्ट असं पीठ तयार झालेलं आहे आपलं. आता आपण गोळे करून घेऊया. तर गोळे करताना पाहू शकता इथे छानपैकी हातामध्ये सहज असा गोळा होतो आणि अजिबात क्रॅक जात नाही, त्याच्यामुळे आपलं परफेक्ट असं मैद्याचं प्रमाण इथे झालेलं आहे. त्यात आपण गोळे तयार करून घेऊया. तर जेवढे लहान मोठ्या आकारामध्ये आपल्याला गोळा करायचा आहे तेवढे गोळे करून घ्यायचे, कारण काय मैदा हा फुलला जातो, त्याच्यामुळे छोटे जरी गोळे केले तरी भरपूर असा मोठा गुलाबजाम होतो. तर मीडियम साईजमध्येच गोळे करून घेणार आहे. पाहू शकता अगदी सहज असा छानपैकी गोळा तयार होतो आणि अजिबात असा क्रॅक वगैरे जात नाही. तर त्यासाठी पीठ हे व्यवस्थित मळलं गेलं पाहिजे. तर सर्व गोळे आता आपण इथे करून घेऊया. तर पाहू शकता छानपैकी असे गोळे तयार होत आहे. तर सर्व गोळे इथे तयार करून घेतलेले आहेत. तर अर्धा किलोच्या खव्यामध्ये भरपूर सारे गुलाबजाम तयार होतात इथे पाहू शकता. तर आता हे गुलाबजाम आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे आणि तेल एकदा गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर मंद आचेवरती आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. तर गुलाबजाम तळते वेळेस मंद आचेवरतीच गुलाबजाम हे तळून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवरती अजिबात गुलाबजाम हे तळून घ्यायचे नाहीत, नाहीतर आतून कच्चेपणा येतो त्याला आणि वरून छानपैकी गोल्डन कलर येतो. परंतु मंद आचेवरती तळल्यामुळे आतून कच्चे राहत नाहीत आणि छानपैकी कलर येतो आणि त्यामुळे गुलाबजाम आपले खाताना देखील चांगले लागतात. तर पाहू शकता हळूहळू गोल्डन कलर यायला लागलेला आहे. तर छानपैकी असा सोनेरी कलर यायला लागला की मग आता हे गुलाबजाम आपण काढून घेऊया. तर दुसरीकडे पाक आधी केलेला होता तो थोडासा गरम करून घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये आपण हे सर्व गुलाबजाम टाकूया. तर पाकामध्ये थोडासा कलर टाकल्यामुळे पाहू शकता छानपैकी असे गुलाबजाम दिसतात. आता सर्व गुलाबजाम आपण अशाच पद्धतीमध्ये पाकामध्ये टाकून घेऊया आणि थोडंसं प्रत्येक वेळेस आपण बॅच टाकली की थोडंसं ढवळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे पाक गुलाबजाममध्ये छानपैकी मुरला जातो, त्याच्यामुळे छान मऊसूद असे रसिले गुलाबजाम इथे तयार होतात. तर घरच्या घरी अर्धा किलोचे गुलाबजाम पाहू शकता इथे छानपैकी तयार होतात. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे खव्याचे गुलाबजाम घरी करू शकता आणि घरच्या घरी गुलाबजाम पाहू शकता इथे छानपैकी असे फुगले जातात. तर आता हे गुलाबजाम आपण एक अर्धा तास झाकून ठेवूया. तर अर्ध्या तासानंतर छानपैकी असे गुलाबजाम मुरले जातात पाहू शकता. त्यामुळे तुम्ही नक्कीच अशा खवा आणून खव्याचे गुलाबजाम तयार करायला अजिबात विसरू नका. तर आता गुलाबजाम आपण एक 2-3 काढून पाहूया. पाहू शकता छानपैकी रसेले असे गुलाबजाम झालेले आहेत. तर एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. आता चमच्याने आपण कट करून पाहूया की आतपर्यंत पाक मुरला आहे का.
तर अर्धा किलोच्या खव्यामध्ये भरपूर सारे गुलाबजाम इथे तयार होतात आणि पाहू शकता छानपैकी पाक हा आतपर्यंत मुरला गेलेला आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे गुलाबजाम करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच असे खव्याचे गुलाबजाम करून पहा.